संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले आणि त्या वीराचा शेवट कसा झाला? संभाजी महाराज आणि कवी कलश यांना औरंगजेबाने अमानुष छळ करून अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळापूर येथे अत्यंत क्रूरपणे ठार मारले. त्यांच्या शरीराची चिरफाड करून ते तुकडे तुकडे केले आणि खुले रस्त्यावर फेकून दिले. हे पाहून स्वराज्यात शोककळा पसरली. पण अशा कठीण परिस्थितीतही काही मावळे त्यांच्या निष्ठेसाठी उभे राहिले. त्यातील एक होता शिवराम मुंडे, एका धैर्यवान स्वराज्यभक्त मावळ्याने छत्रपती संभाजी महाराजांचे विखुरलेले तुकडे एकत्र करून त्यांना अखेरचा सन्मान दिला. तो दिवस होता काळोखी रात्रीचा. तुळापूरमध्ये संभाजी महाराजांचे रक्त अजूनही ओघळत होते. त्यांच्या शरीराचे तुकडे जमिनीवर विखुरलेले होते. कोणाचाही थरकाप उडावा असा तो नजारा होता. औरंगजेबाच्या सैनिकांनी भीती पसरवण्यासाठी हे तुकडे उघड्यावर ठेवले होते, जेणेकरून कुणीही त्यांना हात लावणार नाही. पण स्वराज्यासाठी मरायला तयार असलेला शिवराम मुंडे घाबरणार नव्हता. तो आपल्या काही मोजक्या विश्वासू सहकाऱ्यांसह त्या ठिकाणी पोहोचला. अंधाराचा फायदा घेत त्याने हळूहळू महाराजांचे अवशेष गोळा करायला सुरुवात केली. पण हे एवढं सोपं नव्हतं. तुकडे एकत्र करायचे कसे? शरीर एकत्र जोडायचे तर ते टिकवायला काहीतरी हवे होते. अचानक त्याच्या मनात एक विचार आला. मातीत आणि रक्तात अशी ताकद असते की जी शरीर जोडू शकते. त्याने आपल्या तलवारीच्या पात्यावर आपल्या हाताची नस कापली. रक्त धारधार बाहेर पडू लागले. त्या रक्ताचा वापर करून आणि मातीत मिसळून त्याने एक एक तुकडा जोडायला सुरुवात केली. अंगावर शहारे आणणारा तो क्षण होता. डोळ्यात अश्रू, हातामध्ये निष्ठा आणि हृदयात फक्त छत्रपतींविषयी भक्ती. त्या थरारक क्षणी त्याच्या सोबत्यांनीही त्याला साथ दिली. त्याने महाराजांचे सर्व तुकडे एकत्र केले आणि एका चादरीत गुंडाळले. आता प्रश्न होता, त्यांना कुठे नेणार? त्यांना योग्य तो सन्मान देण्यासाठी हे पार्थिव सुरक्षित जागी पोहोचवावे लागणार होते. त्याने निर्णय घेतला की वैरागड येथेच त्यांचा अंतिम संस्कार केला पाहिजे. त्या रात्री त्या वीराने आपल्या साथीदारांसह संभाजी महाराजांचे शरीर वैरागड येथे नेले. संपूर्ण रात्रभर प्रवास करून पहाटेच्या सुमारास ते तेथे पोहोचले. तिथे महाराजांना अखेरचा निरोप द्यायचा होता.
तेथे त्यांनी गुप्तपणे अंत्यसंस्काराची तयारी सुरू केली. प्रथेप्रमाणे अंत्यसंस्कार होईपर्यंत कुणालाही खबर लागू नये म्हणून त्यांनी अतिशय सावधगिरी बाळगली. परंतु त्यांच्या या कार्याची बातमी औरंगजेबाच्या सैनिकांपर्यंत पोहोचली. हे कळताच मोठा शोधमोहीम सुरू करण्यात आली. शेवटी काही काळाने शिवराम मुंडे याला पकडण्यात आले. औरंगजेबाच्या दारात त्याला आणले गेले आणि त्याला विचारले गेले, तूच संभाजी महाराजांचे तुकडे शिवलेस का? त्याने धीटपणे उत्तर दिले, होय, मी माझ्या छत्रपतींचे शरीर एकत्र जोडले. त्यांना सन्मानाने अंत्यसंस्कार दिले. तू त्यांचे शरीर तोडलेस, पण माझे निष्ठेचे मन नाही तोडू शकत. औरंगजेब क्रोधाने पेटून उठला. त्याने शिवरामला मृत्युदंडाची शिक्षा सुनावली. पण मृत्यूसमोर असतानाही शिवराम आनंदाने हसला. माझ्या छत्रपतींसाठी मरण मिळणं हीच माझ्यासाठी सर्वात मोठी पुण्याई आहे, असं तो म्हणाला. औरंगजेबाच्या सैनिकांनी त्याला निर्घृणपणे ठार मारले. पण त्याची गाथा अमर झाली. आजही तुळापूर आणि वैरागड ही ठिकाणे त्या बलिदानाची साक्ष देतात. संभाजी महाराजांचे अंतिम संस्कार करणारा शिवराम मुंडे हा इतिहासाच्या पानांमध्ये फारसा प्रसिद्ध नसला तरी त्याचे निस्वार्थ कार्य अजरामर आहे. त्या एका मावळ्याने दाखवलेल्या निष्ठेमुळे महाराजांना अखेरचा सन्मान मिळू शकला. आणि म्हणूनच जरी त्यांचे नाव इतिहासाच्या ग्रंथांमध्ये मोठ्या अक्षरांनी लिहिले गेले नाही, तरी प्रत्येक शिवभक्ताच्या हृदयात ते अमर आहे. स्वराज्यासाठी झुंजणारे मरत नाहीत, ते कायमच्या इतिहासात जिवंत राहतात. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.